नमस्कार मंडळी, मी अश्विनी, अश्विनी ब्लॉग्स या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत पाटवडी. तर बघूयात आपण पाटवडी. वडी बनवण्यासाठी पीठ हाटणे गरजेचे असते. पीठ हाटण्यासाठी मी घेतलेले आहे हिरवी मिरची, लसूण आणि जिरे. ह्या सर्वांचं मी एकत्र बारीक वाटण करून घेणार आहे. पाटवडीची वडी करण्यासाठी आपण पीठ हाटणार आहे. पीठ हाटण्यासाठी मी घेतलेले आहे मिरची, लसूण, जिरे ब बारीक करून घेतलेले आहे. चवीप्रमाणे मीठ, हिंग, हळद, चण्याचं पीठ आणि पाणी, तेल. आता आपण तेल ग भांडं गरम करू, पातेलं गरम करून घेऊ. आता आपण त्यामध्ये चार ते पाच चमचे तेल टाकलेले आहे. तेल कडक तापून घ्यायचे. तेल गरम झाले, त्यामध्ये आपण हिंग टाकू, त्यामध्ये वाटलेली मिरची टाकू, मिरची चांगली परतून घेऊ. मिरची परतलेली आहे. आता आपण त्यामध्ये हळद टाकू, हळद पण परतून घेऊ. हळद परतून झाली की त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकू. आता त्यामध्ये पाणी ओतू. आता या पाण्याला आपण चांगली उकळी घेऊ. या पाण्याला उकळी येतोपर्यंत आपण मसाले बघू. वाटण करण्यासाठी मी घेतलेले आहे तीन मोठे कांदे बारीक चिरून, बारीक चिरलेलं खोबरं, तीन इंच आलं, वीस ते पंचवीस लसणाच्या पाकळ्या आणि थोडेसे फुटाणे. फोडणीसाठी इथे घेतलेले आहे थोडंसं बारीक चिरलेलं खोबरं, नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्या. आता आपण हे सर्व काही भाजून घेऊ.
तवा तापून घेतलेला आहे, त्यामध्ये तेल ओतलं आहे. आता मी खोबरं टाकते आणि ते लालसर होईस्तोपर्यंत भाजून घेते. खोबरं अजून लालसर भाजून घ्यायचे. आता खोबरं भाजून झालेलं आहे, आपण ते काढून घेऊ. खोबरं भाजून झालं आहे. आता आपण कांदा चांगला परतून घेऊ. कांदा आपण काळा होईस्तोपर्यंत परतणार आहोत.
कांदा परतस तोपर्यंत आपण पीठ हटून घेऊ। पाण्याला चांगली उकळी आलेली आहे. आता आपण त्यामध्ये थोडं थोडं करीत पीठ सोडू। पीठ नेहमी उकळीमध्ये सोडायचे, म्हणजे त्याच्या गोळ्या होत नाहीत। पाण्याच्या प्रमाणानुसार जेवढे पीठ बसेल तेवढे टाकायचे।
आता आपण हे चांगलं हलवून घेऊ. गोळ्या राहिल्या असेल तर फोडून घेऊ. आपण थोडा गॅस बारीक करू. यामध्ये अजून पीठ ॲड करू. हे सारखं सारखं हलवत राहायचं, म्हणजे पिठाच्या गोळ्या होत नाहीत. आणि गोळ्या झाल्या तरी त्या फोडत राहायचा.
आता पीठ हे असं घट्ट झालेलं आहे. आपण त्यावर झाकण ठेवून आपण त्याला चांगलं शिजून घेऊ. आता आपण वाटण करण्यासाठी कांदा भाजून घेतलेला आहे, खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता मी कांदा आणि खो खोबरं आणि फुटाणे एकत्र बारीक करणार आहे. कांदा, कोथिंबीर, लसूण आणि अद्रक हे वेगळं बारीक करणार आहे. तर आपण सर्व वाटण करून घेऊ. आता बेसन हे शिजत आलेलं आहे. त्यामध्ये मी एक चमचा कच्चे तेल टाकणार आहे. कच्चे तेल टाकल्यानंतर गोळ्या राहिल्या तर फुटतात. तर आता आपलं हाटलेलं पीठ तयार आहे. आता आपण याची पाटवडी थापून घेऊ. आता गॅस बंद करू आणि पीठ उतरून घेऊ. पीठ हाटण्यासाठी आता आपण ताटाला तेल लावून घेतलेलं आहे. तेल सगळीकडे व्यवस्थित चोळून घ्यायचं आणि नंतर पीठ घ्यायचं. हे पीठ गरम असतानाच थापायला लागतं. अशा प्रकारे हे पीठ थापून पाटवडी तयार केली जाते. पीठ गरमच थापायला लागतं, ते हाताला सारखं गार पाणी लावून लावून पीठ थापायला लागतं. थंड पाण्यात हात बुडवून पीठ थापलं की पीठ थापता येते, हाताला झटका बसत नाही. आता आपली पाटवडी थापून तयार आहे. त्यावरून आपण कोथिंबीर टाकू.
अशा प्रकारे आपण सगळ्या पाटवड्या थापून घेऊ. अशा प्रकारे आता आपले पाटवडे सगळ्या थापून झाले आहेत. आपण त्याच पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलं आहे. साईडचं बेसन पीठ पण त्या पाण्यामध्ये येतं. आता हे पाणी गरम झाल्यानंतर यामध्ये आपण रस्सा भाजी करणार आहे. रस्सा भाजी करण्यासाठी मी घेतलेलं आहे ते फुटाणे आणि खोबऱ्याचं वाटण करून घेतलेलं आहे. कांदा, लसूण, अद्रक आणि कोथिंबीरचं वाटण घेतलेलं आहे. लसूण आणि खोबरं हे फोडणीसाठी ठेसून घेतलेले आहे. इथे घेतलेले आहे घरचा मसाला, तीन दोन चमचे घरचा मसाला, दीड चमचा संडे मसाला, एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा मटन मसाला, पाव चमचा हळद, चवीप्रमाणे मीठ. आता मी पीठ हटवलेलं पातेलं गरम करून त्यामध्ये पाच ते सहा चमचे तेल टाकलेले आहे. त्यानंतर आपण सगळे मसाले टाकणार आहे. हा घरचा मसाला, संडे मसाला, धना पावडर, मटन मसाला, हळद. आता हे सर्व चांगलं परतून घेऊ. हे परतून झाले की त्यामध्ये आपण कांदा, लसूण, अद्रक आणि कोथिंबीरचे वाटण टाकू. हे वाटण चांगले परतून घेऊ. आता आपण त्यामध्ये खोबरं आणि फुटाण्याचं वाटण टाकू. हे पण चांगलं परतून घेऊ. हे सगळं वाटण तेल सुटस तोपर्यंत चांगलं परतून घेऊ. हे चांगलं परतून घेऊ. त्यामध्ये लसूण आणि खोबऱ्याचे आबडधोबड वाटून घेतलेलं फोडणी टाकू.
हे सर्व काही चांगलं मिक्स करून घेऊ. हे वाटण थोडा वेळ आपण शिजून घेऊ. आता त्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकू. आता मसाला चांगला परतला आहे. आपण त्यामध्ये गरम केलेलं पाणी ओतू. त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही जसं तुम्हाला घट्ट पातळ हवं आहे तसं तुम्ही ठेवू शकता. आमच्याकडे शक्यतो घट्ट भाजीच खाल्ली जाते, तर मी भाजी घट्टच ठेवणार आहे. आता आपण भाजीला उकळी घेऊ.